महापालिका प्रशासनाने नव्या सुधारित विकास योजनेचा प्रारूप आराखडा तयार केला. महापालिकेच्या विकास आराखड्यावर हरकत घेण्यासाठी शुक्रवार 31 जानेवारी रोजी शेवटचा दिवस होता. या आराखड्यावर 2000हून अधिक हरकती आल्या. मात्र आराखडा जाहीर केल्यानंतर काहीही लगेच आक्षेप घेतला. त्यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त चांगल्याच भडकल्या होत्या. त्यांनी जाहीर केलेल्या विकास आराखड्याचा अभ्यास करण्याचा सल्ला आराखड्याला विरोध करणाऱ्यांना दिला होता. पाहुयात त्या काय म्हणाल्या.
बघा तरी त्या आराखड्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते आणि जुनं काय होतं हे. तर आमच्या जमिनीवरती आरक्षण नको ही नॉर्मल ह्युमन भावना आहे, पण शहराचे पार्ट म्हणून ते आरक्षण कुठे तर टाकावे लागतील. सोलापूरचे आरक्षण पुण्यात टाकता नाही येणार, ते सोलापुरातच टाकावे लागतील. त्यामुळे म्हणजे आता ह्या ज्या हरकती आक्षेप येतील त्यांच्या सुनावण्या रीतसर होतील, परंतु हे करत असताना आम्ही विदाऊट फिअर ऑर फेवर असा तो विकास आराखडा बनवलेला आहे. त्याच्यात मानकांच्या दृष्टीनं पॅरामीटर्सनुसार शहराची गरज ओळखून, म्हणजे मोठी जमीन हे आमची जी केगावची आहे ती 100% जमीन जेवढी रिझर्वेशन खाली होती तेवढी आमच्या पाठपुराव्यामुळे आमच्या ताब्यात आली महापालिकेच्या. तिथं आम्ही स्टेडियम बनवणार आहोत. सोलर पार्कसाठी मोठी हे ठेवलेली आहे जमीन त्यातली, आणि पुन्हा एक अम्युजमेंट पार्कसाठी ठेवली. आता काही लोक आमची स्टेडियमची जागा कमी केली आणि हे केलं, अरे तसं नाहीये. त्याच्यामध्ये बघा तरी स्टेडियम म्हणजे काय 5-50 हेक्टरचं थोडी स्टेडियम बांधत असतात. त्याच्यासाठी जेवढी गरजेची तेवढी ठेवलेली आहे. जेव्हा आपण मोठ्या स्कीम्स सेंट्रल गव्हर्नमेंटला सादर करतो तेव्हा त्यांचा विषय असतो तुम्ही ग्रीन इनिशिएटिव्ह काय घेतले, ते दिले तर मार्क देतील ना. आमचं म्हणणं आहे आम्ही सोलार पार्क उभा करतो, तिथं सगळी जी सोलार एनर्जी तयार होईल आम्ही ग्रीडमध्ये सोडतो नेट मीटरिंगनी, त्याच्या against we are bulk consumer इलेक्ट्रिसिटीचे, त्याच्या अगेन्स्ट आमचे इकडचे बिल कमी होणार ना. हे पैसे वाचवले म्हणजे पैसे निर्माण करण्यासारखं आहे. तर हे म्हणजे दूरचा विचार करून काही विजन ठेवून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या खोलामध्ये जाऊन पण म्हणजे बघितलं पाहिजे. Criticism he constructive is always welcome.
महापालिकेच्या जाहीर केलेल्या विकास आराखड्यावर हरकत घेण्यासाठी शुक्रवारी 31 जानेवारी रोजी शेवटचा दिवस होता आणि या आराखड्यावर 2000हून अधिक जणांनी हरकती घेतल्यात. भाजप शहराध्यक्षांनी तर थेट हा आराखडा रद्द करावा अशी मागणी केली आहे. महापालिका आयुक्तांनी लोकप्रतिनिधींना अपेक्षित असलेला आराखडा तयार केलेला नाही, चुकीची लोकसंख्या दाखवून आराखडा तयार केला आहे असं भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी म्हटलंय. हद्दवाढ भागात सार्वजनिक उद्याने, नाट्यगृह, क्रीडांगणे, हॉस्पिटल, शाळा, वाहनतळ अशा अनेक सुविधांची गरज आहे. आराखड्यात याचा कोणताही विचार झालेला नाही. सोलापूर शहरात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे हे सांगताना आराखड्यातील पान क्रमांक 253वर अजिंक्यतारा किल्ला, जलमंदिर, चार भिंती, बदामी विहीर आहे असे नमूद केले आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी कॉपीपेस्ट केल्याचे दिसून येते. याबाबत भाजप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देणार असल्याची माहिती नरेंद्र काळे यांनी दिली आहे.
जरी त्यांच्याकडनं माहिती आली नसेल, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही शिक्षण विभागाला पत्र दिलं असेल, तुम्ही क्रीडा विभागाला पत्र दिलं असेल, तुम्ही उद्यान विभागाला पत्र दिलं असेल, या कुणाची मागणी तुमच्याकडे आली की इथं आरक्षण ठेवावं म्हणून? या कुणाचीही मागणी न येता तुम्ही आरक्षण ठेवली. मग ST स्टँडच्या आरक्षणासाठी तुम्ही पत्राची का अपेक्षा करताय? ही लोकांची गरज समजून आपण हे करणं अपेक्षित होतं, पण याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असा माझा स्पष्टपणे आरोप आहे. कारण ज्या कंपनीला हे काम देण्यात आलं होतं त्या कंपनीने ज्या पद्धतीने काम केलं आहे, आता तुम्ही जर बघितलं तर या जो आपल्याला DP report दिला यांनी ड्राफ्ट तयार करून दिला आहे, ह्या ड्राफ्टमध्ये जर बघितलं तर यामध्ये the town has many heritage structures like Ajinkya Fort, district jail, Jalmandir, Rajwada, Char Bhinti, Badami well. हे सगळं कुठलंही ह्या सोलापूर शहरात मी ज्यावेळेसपासून माझा जन्म झाला आहे त्यावेळेसपासून तर मी हे ऐकलं नाही. अजिंक्य फोर्ट आपल्या शहरात नाही असं मला वाटतंय, तो साताऱ्यात आहे. जलमंदिर आपल्या इथं नाही. ही सगळं म्हणजे कुठल्या तरी DPचं आहे असं कॉपी पेस्ट केलं आहे. हा जो DP plan तयार केला आहे हा कॉपी पेस्ट DP plan आहे. ह्याच्यात शहराचा कुठलाही विचार केला नाही. याच्यात अजून एक आहे की हिस्टॉरिकल माहिती देताना आपला जो किल्ला आहे हा किल्ला 16व्या शतकातला आहे असं त्यांनी दिलं आहे. ॲक्च्युली हा किल्ला आपला 13व्या शतकातला आहे. 1358च्या दरम्यान त्याचं काम चालू झालं. मग ज्या शहराची तुम्ही माहिती घेतली नाही, ज्या शहराची माहितीच तुम्हाला नाही आहे, त्या शहराचा DP plan तुम्ही तयारच करू शकत नाही. साताऱ्याकडचं नाही, आता ह्याच्यातला ही एक गोष्ट आहे, असे किती ठिकाणी कॉपी पेस्ट केलं आहे. साधारणपणे हा ड्राफ्ट जो दिला हा 416 53 पानाचा, हा सगळा वाचणं नागरिकांना शक्य नाही. ह्याच्यातल्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या निदर्शनाला आल्या त्या आम्ही समोर ठेवतोय.
सामान्य नागरिकांसाठी तयार केलेला आराखडा आणखी अद्ययावत आणि तांत्रिक दृष्टिकोनातून अधिक सकारात्मक आणि तंतोतंत नियोजन करण्याची गरज आहे. या वादात महापालिका प्रशासनाकडून काय कार्यवाही केली जाते आणि भाजपच्या शहराध्यक्षांच्या निवेदनावर कोणती प्रतिक्रिया येते यावर भविष्यकालीन निर्णय अवलंबून आहेत.